हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ Varsha'slifestyle1 या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण इथं महाशिवरात्र स्पेशल मस्त अशी रताळीची खीर पाहणार आहोत. तर ही रताळीची खीर मी गूळ घालून केलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे पहा, मी दोन रताळे घेतलेले आहेत. तर हे स्वच्छ धुवून घेतलेले रताळे आहेत. तर याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर इथं मी अशा पद्धतीने या दोन्ही रताळ्याची साल काढून घेणार आहे. तर आपण ही गूळ घालून केल्यामुळं मस्त अशी पौष्टिक तयार होते खीर. तर इथे पहा, मी एक खिसणी घेऊन मोठ्या होलच्या खिसणीने हे रताळे असे खिसून घेणार आहे. इथं मोठ्या होलच्या खिसणीने जर आपण हे रताळे खिसले तर दुधामध्ये अगदी ते छान लागतात खाण्यासाठी. तर इथं मी गॅसवरती कढई तापत ठेवून त्यामध्ये दोन चमचे भरून साजूक तूप घातलेलं आहे. आपलं साजूक तूप छान असं गरम झालं की यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. ड्रायफ्रूट्समध्ये मी काजू, बदाम आणि पिस्ता याचे स्लाइस करून घेतलेले आहेत. तर इथं आपल्याला एकदम बारीक गॅसवरती हे छान असे परतून घ्यायचे आहेत. तर इथं गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची आहे, म्हणजे आपले हे छान असे खरपूस परततात. तर इथे पहा, जो आपण खीस करून घेतलेला आहे रताळ्याचा तो यामध्ये घालायचा. यामध्ये आपण खीस परतून जर घेतला तर अगदी तुपाचा फ्लेवर आपल्या या रताळ्यामध्ये छान उतरतो. त्यासाठी यामध्येच आपल्याला हा खीस परतून घ्यायचा आहे. तर अगदी मऊसूत होईपर्यंत चार ते पाच मिनिट आपण हे व्यवस्थित असं बारीक गॅसवरती परतून घेऊया. नंतर ना यामध्ये मी अर्धी वाटी गूळ घातलेला आहे. तर तुमच्या अंदाजानुसार तुम्ही यामध्ये गूळ कमी अधिकसुद्धा करू शकता. तर इथं मी अर्धी वाटी खिसलेला गूळ घातलेला आहे. गूळसुद्धा आपल्याला यामध्ये व्यवस्थित असा विरघळून घ्यायचा आहे. एकसारखं हलवत राहायचं म्हणजे आपला गूळ अजिबात करपणार नाही किंवा खाली लागणार नाही. यासाठी व्यवस्थित असे एकसारखं हलवत राहायचं आहे. तर यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घालणार आहे. तर इथं मी पाणी का वापरलं तर आपण ह्यामध्ये लगेच दूध घातलं तर आपली ही खीर फुटू शकते गुळामुळे. त्यासाठी मी आपल्याला हे रताळे अगदी कमी पाण्यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. तर इथं मी अर्धी वाटी दूध घालून व्यवस्थित असं याच्यावर झाकण ठेवून पाच मिनिट हे मी रताळे व्यवस्थित शिजवून घेतलेले आहेत. तर इथे पहा, अजून पाच मिनिट मी याच्यावरती झाकण ठेवून हे शिजवून घेणार आहे. यामध्ये अजून थोडंसं पाणी आहे, त्यासाठी पाच मिनिट अजून ठेवणार आहे. तर आपले छान असे रताळे शिजलेले आहेत. तर आता आपल्याला यामध्ये वेलची पूड आणि जायफळ घालायचं आहे. तर इथं मी वेलची अर्धा चमचा व्यवस्थित सोलून ठेचून घेतलेली आहे.
तर वेलची पूड आणि जायफळ घातल्याने या खिरीची टेस्ट आणखीनच छान लागते. तर इथं मी हे दोन्हीसुद्धा घालून व्यवस्थित असं हलवून घेणार आहे. यामधील पूर्ण असं पाणी आटलेलं आहे. तर आता आपल्याला हा गॅस बंद करायचा आहे. तर इथं मी एक वाटी भरून मस्त मलाईदार दूध घेतलेलं आहे. यामध्ये मी साईसुद्धा घेतलेली आहे. त्यामध्ये पाच ते सहा केशर काड्या भिजत घातल्या होत्या. तर आता आपल्याला हे दूध या खिरीमध्ये घालायचं आहे. तर इथं मी गॅस बंद करून घेतला. अगदी दोन मिनिटासाठी गॅस बंद केलेला आहे. यामध्ये आपल्याला हे दूध घालून घ्यायचं आहे. तर इथे हे दूध घातल्यानंतर ना परत मी गॅस चालू करणार आहे. चालू गॅसमध्ये जर आपण दूध घातलं तर आपली ही खीर फुटण्याची शक्यता असते. त्यासाठी मी इथं गॅस बंद करून यामध्ये दूध घातलेलं आहे. तर इथं मी पाच ते सहा मिनिट परत एकदा बारीक गॅसवरती आपली ही खीर शिजवून देणार आहे. तर या दुधामध्ये छान असा आपला गूळ आणि तुपाचा फ्लेवर छान उतरेपर्यंत हे व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. तर इथे पहा, अगदी पाच ते दहा मिनिट मी अशी शिजवून घेतली. नंतर ना मी एका बाउलमध्ये ही खीर काढून घेतलेली आहे. त्यावरती तुपाची धार घालायची, नंतर ना यावरती थोडेसे ड्रायफ्रूट्स घालायचे. तर अशा पद्धतीने मी ही खीर केलेली आहे. गूळ तर इथे मी गूळ आणि दूध दोन्हीही वापरून आपली खीर अजिबात फुटलेली नाही, अगदी मस्त दाटसर झालेली आहे. तर या महाशिवरात्रीला तुम्ही ही खीर नक्की करून पहा. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय बाय, धन्यवाद.